नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मी बनवणार आहे मस्त अशी मेथीची डाळ भाजी. तर थंडीमध्ये मेथीची भाजी खूप भेटते आणि खूप मस्त अशी लागते चवीला. तर चला बनवणार आहे मी. तर मेथीची भाजी बनवण्यासाठी मी मिरच्या घेतल्या आहेत. तर मिरच्या मी मस्त अशा तेल टाकून भाजून घेते. तर मी लसणाच्या पाकळ्या पण घेतल्या भाजण्यासाठी. तर लसणाच्या पाकळ्या आणि मिरच्या मी मस्त अशा तेल टाकून भाजून घेते. तर मेथीची भाजी सर्वांनाच आवडते आणि आरोग्यासाठी पण चांगली असते. तर लहानपासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच ही भाजी आवडते. तर मी मेथीची भाजी स्वच्छ धुवून घेतली. नंतर मुगाची डाळ मी अर्धा तास पाण्यामध्ये भिजायला ठेवली होती, ती पण 2 पाण्याने धुवून घेतली. नंतर मी कढईमध्ये एक पळी तेल टाकलं. तेल असं चांगलं कडकड तपवून घेतलं. नंतर मी तेलामध्ये जिरं, मोहरी आणि हिरवी मिरचीचा ठेचा बारीक केलेला वाटून घेतलेला तो टाकून घेतला आणि मस्त असं तेलामध्ये हा ठेचा व्यवस्थित भाजून घ्यायचा. 2 मिनटं असंच मिक्स करून घ्यायचं. नंतर मी स्वच्छ धुतलेली मेथीची भाजी टाकून घेतली. आणि व्यवस्थित अशी मी भाजीमध्ये लगेच मुगाची डाळ पण टाकून घेतली. आता या भाजीला मी 2 मिनटं असंच मिक्स करून घेते.
विशेषतः आयुर्वेदामध्ये जेवणानंतर लगेच पाणी पिण्याची सवय अनेकांना
मस्त असं मिक्स करून घ्यायचं. तर खूप टेस्टी लागते ही भाजी. नंतर मी हळद आणि मीठ टाकून घेतलं आणि मस्त असं मिक्स करून घेतलं. तर याला 5-10 मिनटं असं झाकून ठेवायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आपल्या शरीरातील पचनक्रिया एक.